अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या सभासद नोंदणीला सोमवारी महाराष्ट्रात शुभारंभ करण्यात आला. याच धर्तीवर AMRAVATI जिल्ह्याचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रात सभासद नोंदणीचा कार्यक्रम सोमवारपासून सुरू झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये विशेषतः शहरी भागांमध्ये सुद्धा सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेऊन सभासद नोंदणी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे गावनिहाय बूथ कमिट्यांची बांधणी सुद्धा या निमित्ताने करण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, नरेशचंद्र ठाकरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुधाकर भारसाकळे, उपाध्यक्ष सुरेश साबळे, संचालक हरिभाऊ मोहोळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यात सभासद नोंदणी करून पक्ष संघटन करण्यावर भर देणार असल्याचे यावेळी जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी सांगितले. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.